च्या लोकशाहीला विचारांचा प्रकाश देणारे आपल्या देशाचे सर्व राष्ट्रपुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो. आपल्या या पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले पक्षाचे संस्थापक आदरणीय साहेब आणि विचारपीठावरील सर्व खासदार, आमदार, मान्यवर, विशेषतः आपल्या पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष जयंतराव पाटील आणि मित्रांनो, मी बोलायचं बरंच ठरवलं होतं, परंतु चारच मिनिटात बोलायचं. मी विचार करत होतो की हा जो आपला वर्धापन दिन आहे, हा वर्धापन दिन कुणाचा आहे? ज्यांनी आपल्या या देशामध्ये rashtrawadi congress पक्षाचा पक्षाची स्थापना केली आहे, त्या संस्थापक असलेल्या आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारावर प्रेम करणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्त्याच्या पक्षाचा हा वर्धापन दिन आहे. निष्ठावंत कार्यकर्त्यांचा म्हणजे या वर्धापन दिनाची जर वेगळी ओळख जर सांगायची असेल तर अजूनही काही वर्धापन दिन साजरे आहेत. खरं म्हणजे त्यांना तो वर्धापन दिन साजरा करण्याचा अधिकार नाही आहे, कारण हा दहा जून रोजी निर्माण झालेला हा जो पक्ष आहे त्या पक्षाचे संस्थापक आज या देशामध्ये देशाचं नेतृत्व करणारे आदरणीय पवार साहेब ही त्यांच्या उपस्थितीमधला खरा हा वर्धापन दिन हा खरा वर्धापन दिन आहे. आणि म्हणून या प्रसंगी जास्त बोलणार नाही. मला एक गोष्ट आठवते, एकच मिनिटाची आहे. सॉक्रेटिस नावाचा एक विचारवंत पश्चिम ज्याला युरोपमध्ये होता आणि त्या सॉक्रेटिस हा त्या काळामध्ये अडीच हजार वर्षापूर्वी ग्रीसमध्ये असलेल्या जी काही राज्य व्यवस्था होती त्या राज्य व्यवस्थेमधला जो राजा होता तो बेधुंद आणि चुकीचा कारभार करत होता, म्हणून लोकांशी बोलत राहायचा. आणि लोकांशी बोलत असताना राजा राजाने खऱ्या अर्थाने व्यक्तीच्या आणि समाजाच्या भवितव्याचा विचार केला पाहिजे, परंतु आपला राजा हा असा असा करत नाही. कुठे त्या बीडमध्ये एखाद्या देशमुखचा कत्तल होते तरी तो गप्प आहे. एखाद्या पुणे शहरासारख्या शहरामध्ये एक उद्योगपतीचा पोरगा बेधुंद अवस्थेमध्ये एकट्या तरण्या बाण जोडप्याला आपल्या गाडीखाली ठार मारतो. मंगेशकर सारख्या हॉस्पिटलमध्ये हे प्रसूत व्हायला आलेल्या महिलेला दहा लाख रुपये दे रुपये दे तर तुझं तुझे आमचं तुला ऍडमिट करून घेतो, अशा प्रकारची राज्य.